बंधू पिवळा शर्ट, किती पिवळा शर्ट आहे तुमच्याकडे? हा, आणि थांबा जरा, त्यांच्या बाजूला कुठे ते गोंडस लेकरू लक्ष्मण हाके, गोंडस आहे की नाही? मला त्यांनी काल व्हिडिओ त्यांचा पाहिला, त्यांनी स्वतःहून निर्णय घेतला, मी इथे हे वाल्मिकांना बोलवले बघे. मी काय म्हणलं, माझ्या दसऱ्याला माझ्या दसऱ्याला मी कोणालाही निमंत्रण देत नाही, परंतु माझा सन्मान ठेवून आलेल्या लक्ष्मण हाकेंचे मी स्वागत करते आणि मुंडे साहेबांच्या आणि भगवान बाबांच्या स्मृतीला त्यांनी वंदन केलं. मंचावर उपस्थित माझी बहीण, आपल्या शेजारच्याच आमदार मोनिका राजळे, आमचे ज्यांच्याशिवाय कार्यक्रमात करमतच नाही टोपीवाले, उभं राहा, शिवाजीराव कर्डिले, ज्यांनी भाषण केलं सगळ्या महिलांच्या वतीने मेघना बोर्डीकर आमदार, त्यांच्या शेजारी टोपी घालून बसलेली आमची नमिता मुंदडा आमदार, तसेच मंचावर उपस्थित आमचे ज्येष्ठ मार्गदर्शक भीमरावजी धोंडे माजी आमदार, आणि तिकडे बाजूलाच बसले ते suresh dhas अण्णा, आणि आमचे नाना करपे आणि आमचे वाघमारे दादा उभा राहा, ते बघा वाघमारे उपोषण केलं जीवापाड तुमच्यासाठी. आणि आमचे मागे पीटी चव्हाण जय सेवालाल, सदाशिव खाडे, आमचे निर्मळ तात्या जय मल्हार, गणेश हाके जय मल्हार, माजी आमदार खंदाडे, अजून आमचे केशव दादा आंधळे, देवीदासजी राठोड, आमचे डॉक्टर सुनील कायंदे खेडेकर आमदार, माजी आमदार खेडेकर, त्याचबरोबर योगेश जाधव, प्रतापराव जाधव येऊ शकले नाही, खासदार मंत्री झाले, त्यांच्या पुतण्याला त्यांनी पाठवलंय. आणि आमच्या आईसाहेब राधाताई सानप, राम कुलकर्णी, सुदाम महाराज पानेगावकर, यश बाळासाहेब अजबे, गोकुळ दौंड, अरुण मुंडे आणि सर्जेराव तांदळे, विजय गोलार, तय्यब भाई, रामदास बडे, रामराव खेडकर, हेमंत धात्रक, सर्व मी तुमची क्षमा मागते कारण अजून भाषणच सुरू झालं नाहीये. <laughs> कुठे आहे रे ते?
ज्यांच्याशिवाय धनंजय मुंडेंचं पानही हलत नाही ते walmik karad.